आम आदमी पक्ष जे आहे तो निवडणुका लढणार आहे आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी म्हणजे संपूर्ण विधानसभा क्षेत्रात जितकेही सीट्स आहे त्या सीटवर जे आहे आम आदमी पार्टी निवडणुका लढण्याचं जाहीर त्यांनी आज पत्रकार परिषद घेऊन केलं आहे. आपल्यासोबत महाराष्ट्र प्रदेश संघटक मंत्री भूषण ढाकुलकर आणि काटोलची जी एक उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे ते ऋषभ वानखेडे यांची, जे नागपूर ग्रामीणचे अध्यक्षसुद्धा आहेत. या दोघांसोबत आपण चर्चा करणार आहोत आणि जाणून घेणार आहोत की नेमकं कशा पद्धतीने आम आदमी पार्टी जी आहे महाराष्ट्रात निवडणुका लढणार आहे, सोबतच नागपुरात लढणार आहे आणि ऋषभ जे आहे काटोलमधून लढणार आहे. तर अनिल देशमुखच्या विरोधात ऋषभ वानखेडे असणार आहेत, तर काय त्यांची रणनीती असणार आहे या सगळ्या गोष्टी आपण चर्चा करूया. भूषण, काय सांगणार तुम्ही, हा निर्णय महाराष्ट्रात विधानसभा निवडणूक लढण्याचा का घेण्यात आला? एकोणीसमध्ये बघितलं होतं आपण, निवडणुका लढल्या नव्हत्या, यंदा आपण हे निर्णय का घेतला?
तुमच्या माहितीकरता मी सांगतो की दोन हजार एकोणीसमध्ये आम्ही चोवीस सीटा लढवल्या होत्या. आम आदमी पार्टी ही राजकीय हा राजकीय पक्ष आहे आणि राजकीय पक्ष हा इलेक्शन लढणारच. त्याचबरोबर तुम्हाला हे माहीत असेल की आम आदमी पार्टी हा राष्ट्रीय रा पॉलिटिकल पार्टी म्हणून रेकग्नाइज पॉलिटिकल पार्टी म्हणून रेकग्नाइज झाला आहे. तर त्यामुळे आम्ही इलेक्शन का बरं लढणार, का बरं महाराष्ट्रात इलेक्शन लढवतो आहे याचा हा प्रश्न मला वाटतं आता गौण झाला आहे. आम आदमी पार्टी महाराष्ट्रामध्ये प्रस्थापितांच्या विरोधात शेतकरी शेतमजुरांच्या कल्याणा कल्याणासाठी आणि त्याचबरोबर चांगलं शिक्षण, आरोग्य व रोजगार ह्या मुद्दे घेऊन लोकांपर्यंत जाणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला माहीत असेल की राज्यात इलेक्ट्रिसिटीचे जे रेट्स आहे हे देशात सगळ्यात जास्ती आहे. तर आम आदमी पार्टी इलेक्ट्रिसिटी दोनशे युनिट प्र प्रत्येक हाऊसहोल्डला हे फ्री मोफत देणार हे घोषणा करत आम आदमी पार्टी लोकांमध्ये या इलेक्शनमध्ये त्यांचं मत मागायला उतरत आहे.
म्हणजे फक्त हाच एक मुद्दा आहे, दोनशे युनिट वीज जे आहे मुफ्त द्याल, त्याच्या व्यतिरिक्त आणखी काय मुद्दे जे आहे तुम्ही घेऊन चालता? आणि ज्या पद्धतीने फ्री बीजची गोष्ट करण्यात आली, तर पुन्हा महाराष्ट्रात ही फ्री बीजसाठी आणि त्या त्या नावानं आपण निवडणुका लढणार असं नेमकं आहे का?
हे बघा, ह्या सरकार ज्या प्रकारे काम करत आहे, मागच्या अडीच वर्षापासनं दोन वर्षापासनं ही शिंदे सरकार आहे इथं. ह्या सरकारनी खूप काही गोष्टी केल्या, पण शेवटी इलेक्शनच्या तोंडावरती येऊनच ते अनाऊन्समेंट करताय. तर आमचा प्रश्न असा आहे की हे काय लाडकी बहीण लाडका भाऊ काय योजना करतायत, तर ह्या योजनेच्या ऐवजी त्यांनी हे जे दोनशे युनिट वीज जर लोकांना मोफत दिली तर लोकांचे जे चार हजार पाच हजार इलेक्ट्रिसिटीचे जे बिल येऊन राहिले आता ते बिल येणार नाही, लोकांना राहत मिळेल. आणि प्रश्न फ्री बीजचा नाही आहे. फ्री बीज म्हणजे काय असतो, आम्ही लोकांच्या मूलभूत गरजांसाठी ह्या फ्री बीज देत आहे. आणि आपल्या देशामध्ये सोशल सिक्युरिटी नेट म्हणून हा हा असा काही प्रकार आहे नाही, अशी काही योजना नाही आहे. तर त्याचमुळे हे जे आम्ही मोफत इलेक्ट्रिसिटी देत आहेत ते लोकांच्या मूलभूत गरजांकरिता आणि एक as a social security net म्हणून आम आदमी पार्टी हे अशा प्रकारचे धोरणं आणत असते. आणि सातत्याने तुम्ही बघितलं असणार की पंजाब सरकार असो, दिल्ली सरकार असो, ज्या प्रकारे आमचे प्रायमरी एज्युकेशनसाठी आमच्या ज्या योजना आहेत, ज्या प्रकारे आम्ही तिथे सरकारी शाळांचं काम करतो आहे, सरकारी अस्पताल, primary health care system, secondary health care system आणि टर्शरी हेल्थ केअर सिस्टम ज्या प्रकारे आम आदमी पार्टी एस्टॅब्लिश करत आहेत आम जिथे आमची सरकार आहे तिथे, त्याच प्रकारे आम्ही हे महाराष्ट्रात ह्या सगळ्या गोष्टी घेऊन येणार आहे. तुम्हाला माहीत असेल की जवळपास पंधरा हजार शाळा जिल्हा परिषदच्या शाळा या सरकारने बंद पाडल्या. आणि ज्या प्रकारे ह्या लोकांचं धोरण सुरू आहे की त्यांच्या ह्याच प्रस्थापित नेत्यांच्या शाळा कॉलेजेस आहेत, तर त्यांना सरकारी शाळा कॉलेजेस नको आहे, कारण त्यांचे स्वतःचे जे शाळा कॉलेज आहे त्यांना ते चालवायचं आहे.
भूषण साहेब, तुमच्याकडे नंतर येऊ, आधी रिषभ वानखेडेची आपण बोलूया, कारण की यांनी आपली उमेदवारी जाहीर केली आहे, पक्षाकडून आपली उमेदवारी जाहीर झाली आहे. काटोल विधानसभा क्षेत्रात आपण निवडणुका लढणार आहात. अनिल देशमुख एक मोठे चेहरे आहे आणि सध्या सिटिंग एम एल ए आहे, त्यांच्या विरोधात लढणं कशा पद्धतीने रणनीती असणार आहे? आणि काही महिने आधी आपण त्यांच्यासाठी प्रचार कदाचित या पार्ट पक्षासाठी प्रचार आपण केला इंडिया आघाडीमध्ये, आता त्यांच्याच विरोधात आपल्याला प्रचार करावा लागणार आहे, किती अवघड होणार आहे सगळ्या गोष्टी?
सर्वात पहिले तर मी ट्वेंटी फोर महाराष्ट्र समाचारचे आभार मानतो, नागपूर समाचारचे आभार मानतो. मला मी महाराष्ट्र कमिटीचे सुद्धा आभार मानतो की त्यांनी आज माझी उमेदवारी जाहीर केलेली आहे. काटोल नरखेड विधानसभा क्षेत्रामध्ये गेल्या पंचवीस वर्षापासून देशमुख घराण्याचं राजकारण सुरू आहे आणि ते सत्तेतसुद्धा होते आणि प अनेकदा ते मंत्रीसुद्धा होते. मंत्री असूनसुद्धा त्यांनी पंचवीस वर्षामध्ये आमच्या काटोल नरखेड भागामध्ये एकसुद्धा कारखाना आणलेला नाही. तिथचे शेतकरी अत्यंत त्रस्त आहे, तिथचे धरणं पूर्ण केल्या गेले नाही. आज बेरोजगारी इतकी मोठ्या प्रमाणात आमच्या काटोल नरखेड भागामध्ये आहे की तुम्हाला सांगू शकत नाही की मुलांना विचार पडते, ग्रॅज्युएशन झालेल्या मुलांना पुन्हा मुंबई हैदराबादला जावं लागून राहिलं आहे, कारण नोकऱ्याच नाही आहे, कारण एक कंपन्यासुद्धा आमच्या भागामध्ये नाही आहे. त्यामुळे अतिशय काटोल नरखेडची जनता हुशार आहे. त्यांनी या देशमुख घराण्यांना, अनिल देशमुखांना चांगल्या पद्धतीने ओळखून घेतलेलं आहे की पंचवीस वर्ष फक्त सत्तेत राहण्याचाच यांचा हेतू आहे. लोकांना ते जनतेला अतिशय खालच्या याच्यामध्ये ते समजून घेतात की निवडणुका आल्या, मतदारसंघामध्ये भेटीगाठी घेतल्या म्हणजे आपण निवडून येतो. पाच वर्ष त्यांचे मतदारसंघात ते गृहमंत्री असताना दिसलेसुद्धा नाही. शेतकऱ्यांच्या कितीतरी वेळा गारपिटा झाल्या, कितीतरी वेळा नुकसान झाले. दोन तीन वर्षापासून आमच्या मतदारसंघाला एक रुपयासुद्धा मिळाला नाही शेतकऱ्यांना. अशा अनेक समस्या आहे आणि आमचं आम आदमी पार्टीचं काटोल नरखेडमध्ये अतिशय चांगलं संघटन आहे, लोकांचं सहकार्य आहे आणि हाच आशीर्वाद माझा राह माझ्यावर राहणार आहे त्यांचा आणि निक नक्कीच आमची आम आदमी पार्टीची तिथे सीट निघणार हा आम्हाला पूर्णपणे विश्वास आहे.
हे हे झाले तुमचे मुद्दे की या मुद्द्यावर तुम्ही निवडणुका लढणार. आपण मी तुम्हाला याआधी विचारलं की तीन महिने आधी तुम्ही जे आहे इंडिया आघाडीसाठी प्रचार केला आणि त्या आघाडीमध्ये काँग्रेसही होती आणि आता राष्ट्रवादी काँग्रेसही होती आणि आता याच राष्ट्रवादी काँग्रेसच्या विरोधात आपल्याला जे आहे निवडणुका लढायचं आहे. आधी तीन महिने आधी यांच्यासाठी वोट मागण्याचं आणि नंतर तीन महिन्यानंतर यांच्या विरोधात वोट वोट नो द्या असं म्हणायचं, तर नेमकं अवघड होतं का या सगळ्या गोष्टी करणं?
नाही, काही अवघड नाही आहे, कारण सर्वांना माहिती आहे की देशामध्ये संविधान वाचवण्याचा एक खूप मोठा विषय होता. या भाजपा सरकारने अतिशय संविधान खतम करण्याचं एक काम सुरू केलेलं होतं, त्याकरता आम्हाला काँग्रेससोबत जावं लागलं. आणि आपल्या सर्वांना माहीत आहे की आम्ही नागपूर ग्रामीण जिल्ह्याचा अध्यक्ष असल्यामुळे मी पूर्ण जिल्हाभर काँग्रेसचे त्यावेळेस कॅन्डिडेट असल्यामुळे मेळावे लावले, हजारो लोकांचे मेळावे झाले, पण मी अनिल देशमुखांना त्या स्टेजवर मी बोलवलेलं नाहीत. शिवसेनेच्यासुद्धा लोकांना मी आमच्या स्टेजवर फक्त आम आदमी पार्टीचेच त्या ठिकाणी लोकं होते आणि लोकं समजून घेत आहे की तेव्हाचा विषय लोकसभेचा वेगळा होता आणि आताचा मत महाराष्ट्र विधानसभेचा हा विषय वेगळा राहणार आहे. समस्या वेगळ्या आहे, शिक्षणाच्या समस्या आहे, आरोग्य, त्यानंतर शेतकऱ्यांच्या समस्या आहे, त्यानंतर बेरोजगारीच्या समस्या आहे. यावर आमच्यापाशी चांगल्या पद्धतीने दिल्ली पंजाब मॉडेल आमच्याजवळ आहे आणि तेच आम्ही महाराष्ट्रातसुद्धा राबवणार आहे.
भूषण ठाकूर परत आपण येऊ. सर, एकंदरीत प्रश्न असा की आपल्यावर जो आरोप नेहमी असतो आणि तो आरोप मला वाटतं की प्रत्येक वेळेस राहणार, जेव्हा जेव्हा तुम्ही निवडणुका लढाल तेव्हा प्रत्येक वेळेस राहील की तुम्ही बी जे पीची बी टीम म्हणून काम करणार आहात. सध्या महाराष्ट्रात विधानसभा निवडणूक होईल तर त्या निवडणुकीत एकंदरीत जो फायदा होईल, जो वोट कपणार आहे तो काँग्रेसचे किंवा राष्ट्रवादी काँग्रेसचे असणार आहे. म्हणजे तुम्ही म्हणू शकता एकंदरीत सेक्युलर वोट आपण कापणार आहात आणि म्हणून आपण जे आहे बी जे पीची बी टीम आहे असा टॅग तुम्हाला कोणी लावून आलो. सध्या मी प्रश्न करून घेतो की तुम्हाला हा टॅग लागणार आहे आणि हा टॅग तुम्ही कशा पद्धतीने बाहेर काढणार आहात?
तुम्हाला जर तुम्ही दिल्लीचं इलेक्शन लक्षात घ्याल तर तुम्हाला लक्षात येईल की आम आदमी पार्टी भारतीय जनता पार्टीचं पण व्होट पर्सेंटेज तिथल्या विधानसभेमध्ये कमी करते. तर हे लोकांनी हा मनात काही असा संभ्रम ठेवावं नाही की आम आदमी पार्टी फक्त काँग्रेसचेच वोट कापते. आम आदमी पार्टी, भारतीय जनता पार्टी, त्याचबरोबर जेवढ्याही पॉलिटिकल पार्टीज आहे सगळ्यांचे वोट घेते.
त्याच्या जर ते सगळ्या पक पक्षांचे वोट नसते घेतले तर आम्हाला सदुसष्ट किंवा बासष्ट एवढी मेजॉरिटी दिल्ली विधानसभेत मिळाली नसती. दुसरी गोष्ट म्हणजे आम आदमी पार्टी ही मुद्द्यांवर इलेक्शन लढते, लोकांच्या मूलभूत मुद्द्यांवर इलेक्शन लढते. तर या आम आदमी पार्टी कोणाचं वोट कमी करते, कोणाचं वाढवते याच्याशी आम आदमी पार्टीचा काही संबंध नाही. राहिली गोष्ट काँग्रेस किंवा बी जे पीची, काँग्रेस किंवा बी जे पी हे एकाच नाण्याचे दोन बाजू आहेत. ह्या दोन्ही पक्षांचे ध्येयधोरणं जवळपास सारखी आहे. यांना लोकांच्या मूलभूत मुद्द्यांवर काम नाही करायचं आहे. ह्या ह्या पक्षांचे नेते सकाळी आठ वाजता उठतात, प्रेस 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 कॉन्फरन्स घेऊन एक काहीतरी मुद्दा चालवतात आणि दिवसभर लोकांचं एंटरटेनमेंट टेलिव्हिजनवर करत राहतात आणि त्याच एंटरटेनमेंटचा टॅक्स कलेक्ट करतात. आणि राही राहिली गोष्ट आम आदमी पार्टीच्या ध्येयधोरणाची की बाबा भारतीय जनता पार्टीच्या विरोधात काय आम्ही बोलत नाही, काय लढत नाही. आम आदमी पार्टी आज जर कोणत्या पक्षामुळे सगळ्यात जास्ती भुर्दंड जर आम आदमी पार्टीवरती पडत असेल तर तो भारतीय जनता पार्टी, त्यांची जी धोरणं आहे त्यांच्यामुळे आम आदमी पार्टी, आमचे सगळे नेते यांना किती त्रास होऊन राहिला तुम्ही बघ तुम्ही रोजच बघतात. E D, C B I सारखे <clears throat> सरकारी घोडे आमच्या मागं लावून ठेवले आहे. आणि जर तुम्ही म्हणाल की आम आदमी पार्टी काँग्रेसच्या विरोधात लढत नाही तर आमचा उगमच काँग्रेसच्या विरोधात झाला आहे. तर आम्ही कोणत्याही पक्षाच्या फॉर्ममध्ये किंवा त्यांच्या अगेन्स्टमध्ये काम नाही करत. आम्ही फक्त लोकांच्या मूलभूत मुद्द्यांसाठी लढतो, लोकांच्या हक्कांसाठी लढतो आणि लोका लोककल्याणकारी राज्य काय असते हे आम आदमी पार्टीने या देशाला खऱ्या अर्थानं दाखवून दिलं.
बरं भूषण सर, एक प्रश्न, जेव्हा आपण म्हणता की प्रस्थापित अगेन्स्टमध्ये आम्ही निवडणुका लढणार, काँग्रेस भाजपा एकाच माळाच्या दोन मणी आहे असं जेव्हा म्हणता आणि यांनी समाज सामान्य जनतेसाठी काही केलं नाही जेव्हा आपण असं म्हणता, तेव्हा प्रश्न उपस्थित होतो की जे प्रस्थापित लोक आहेत त्याच प्रस्थापित लोकांसाठी आपण तीन महिन्याआधी वोट मागण्याचा प्रयत्न केला, आपण काँग्रेससाठी नागपुरात प्रचार केला, महाराष्ट्र विदर्भात आपण जे जे महाविकास आघाडी असेल किंवा इंडिया आघाडीचे लोक असेल आम आदमी पक्षात लढला नाही महाराष्ट्रात, तर यांच्यासाठी आपण पक्ष जे आहे निवडणुकासाठी वोट मागितले ना, आता तुम्ही सडनली पाला चेंज केला, ते म्हणता की एकाच बा एकाच नाण्याचे दोन बाजू आहेत, तर इतका लवकर फ्लक्च्युएट होणं असं वाटत नाही की जनतेलाही आवडणार नाही? तीन महिने आधी बोलणं वेगळं ना आता बोलणं वेगळं.
आम आदमी पार्टीनी कोणत्याच पक्षासाठी काम नाही केलं. आम आदमी पार्टीनी संविधान बचवण्यासाठी काम केलं. आम आदमी पार्टी संविधान लोकांच्या मूलभूत गरजाचं गरजाचं एक प्रतिबिंब आहे. त्या प्रतिबिंबाला आम्हाला वाचवायचं होतं, त्यासाठी आम आदमी पार्टीनी हे इंडिया आघाडीचा साथ घेतला आणि इंडिया आघाडीचा साथ घेऊन ते संविधान वाचवायचं जेही कार्य होतं या देशामध्ये ते कार्य पूर्ण केलं. राहिली गोष्ट हे तुम्ही तीन महिने आधी आम्ही यांच्यासाठी म्हटलं, आम्ही कोणासाठीच मागितलं नाही, आम्ही लोकांच्या हक्कांसाठी मागितला, वोट मागितले आणि आताही आम्ही लोकांच्या हक्कांसाठीच, मूलभूत गरजांसाठीच हे वोट मागत आहे. संविधान हे लोकांच्या हक्काचं किताब आहे. संविधान या ह्या ह्यामुळेच लोकांच्या मूलभूत गरजा पूर्ण होऊ शकतात आणि तेच संविधान वाचवायसाठी आम्ही तीन महिन्याआधी इंडिया आघाडीबरोबर लढलो. आता आम्हाला खऱ्या अर्थानं हे संविधान लोकांपर्यंत घेऊन जायचं आहे आणि लोकां लोकांसाठी त्या संविधानामध्ये ज्या मूलभूत गरजा, ज्या मूलभूत सुविधा, त्यांचे हक्क ते बजावून घेण्यासाठी आम्ही ही विधानसभा इलेक्शन लढवित आहोत.
बरं, एक शेवटच्या दोघांकडून रिषभ उत्तर देईल. युवक म्हणून तुला जे आहे इथं आम आदमी पार्टीने तिकीट दिलेली आहे, कशा पद्धतीने ही निवडणूक तुझ्यासाठी असणार आहे? कारण की या वयात मुलं आप सेटल होण्याचा प्रयत्न करतात, तेव्हा तू जे आहे इलेक्शन लढतो आहे. ज्या पद्धतीने पंजाबमध्ये जे उलटफेर झाला एकंदरीत इलेक्शनमध्ये आणि ज्यांना लोक ओळखत नव्हते त्यांना लोकांनी वोट देऊन जिंकवलं, महाराष्ट्रातील स्थिती तुला असं वाटतं का की महाराष्ट्रातील स्थिती आहे आणि आम आदमी पक्षाचं सध्या वारं लोकांपर्यंत आहे किंवा जे मुद्दे आम आदमी पक्ष घेऊन चालतो आहे ते महाराष्ट्राच्या लोकांना इथे म्हणतात की जातीय राजकारण मोठ्या प्रमाणात चालतं आणि एक वेगळं राजकारण महाराष्ट्रात आहे, त्या महाराष्ट्रात एक विकासाचं मॉडेल घेऊन ज्या पद्धतीने केजरीवाल साहेब दिल्लीत राजकारण करताय किंवा मग पंजाबमध्ये सरकार चालत आहे, विकासाचं वारं मुद्दे घेऊन महाराष्ट्राचे लोक वोट करतील का की पुन्हा जातीय समीकरण हावी होणार आहे, काय सांगशील?
तुम्ही सर्वात पहिले मला जो प्रश्न केला की या वयामध्ये मुलं आपल्याला सेटल करण्याविषयी लक्ष देतात, गेल्या मी सोळा वर्षाचा आहे तेव्हापासून मी चळवळीमधून आलेलो व्यक्ती आहे, मी मुलगा आहे आणि मी एक सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि शेतकऱ्याची समस्येची जाणीव, गरिबीची जाणीव मला अत्यंत चांगल्या पद्धतीने माहिती आहे. आणि आम आदमी पार्टी सर्वसामान्याला ज्याला समस्येची जाण आहे त्या व्यक्तीला तिकीट देते, कारण तो समस्या सोडवू शकते. दुसरा विषय, आम आदमी पार्टी या महाराष्ट्रामध्ये मी एक युवक असल्यामुळे सांगतो सर की युवकांना रोजगार पाहिजे आहे आणि तो रोजगार फक्त आम आदमी पार्टी देऊ शकते. कारण आपल्याला माहीत आहे शिक्षणाच्या विषयी गोरगरीब महाराष्ट्रातल्या मुलांना कॉन्व्हेंटमध्ये जेव्हा जातात तेव्हा लाखो रुपये व वर्षाचे वसूल केल्या जाते, पण आम आदमी पार्टी अतिशय चांगलं शिक्षण मोफत, जिथे आमदाराचा मुलगा असो या एखाद्या चपराशाचा किंवा एखाद्या शेतकऱ्याचा, एका बेंचवर बसून शिकतात. म्हणून या महाराष्ट्रातले युवक हुशार आहे, या महाराष्ट्रातली जनतासुद्धा अतिशय सुशिक्षित आहे, म्हणून ते नक्कीच आमच्यासारख्या युवकांना मतदारसंघामध्ये आमच्या महाराष्ट्रामध्ये आम्हाला निवडून आणतील हे आम्हाला चांगल्याने माहिती आहे.
एकंदरीत एक प्रश्न नेहमी विचारण्यात येईल की ज्या पद्धतीने बी जे पीचं एक मुख्यमंत्री चेहरा डिसाईड आहे, आम आदमी पक्ष ठीक आहे तो एक वेगळा प्रश्न आहे, इथे खाता उघडेल का? कारण की गुजरातमध्ये आपण खाता उघडलेलं आहे, मला वाटतं गोव्यामध्येही तुमचे एक सीट आहे, जर माझी माहिती बरोबर नसेल तर मला चे क्लिअर करा. दोन सीट तुमची आहे आणि महाराष्ट्रात तुम्ही आता निवडणुका फुल फ्लेजमध्ये लढता, दोनशे अठ्ठ्याऐंशी निवडणुकीत सीटवर लढता. किती चान्स, किती सीट तुम्ही इथून जिंकू शकता? काय संघटनात्मक तुमची ताकद सध्या काय?
आम आदमी पार्टी पूर्ण दोनशे अठ्ठ्याऐंशी सीटावर इलेक्शन लढवित आहे आणि आम आदमी पार्टीचे साधारण पन्नास ते सत्तर सीटांवरती मजबूत कॅन्डिडेट राहणार आहेत. असे कॅन्डिडेट राहणार आहे की ते पुढच्या पक्षांना घाम सोड सोडवतील. आणि तेच मी तुम्हाला सांगतोय की प्रस्थापित पक्ष आणि हे प्रस्थापित राजकारण हे संपवण्याकरिता आम आदमी पार्टी या इलेक्शनमध्ये आली आहे. आणि किती सीटा मिळतील, किती लोक येतील तो प्रश्न नाही आहे. आम्ही आम आम्ही पूर्ण ताकदीने हा इलेक्शन लढणार आहे. ज्या प्रकारे गुजरात आणि पंजाबमध्ये आम्ही इलेक्शन दिल्लीमध्ये इलेक्शन लढवलं होतं, ज्या प्रकारे ज्या पद्धतीने ते इलेक्शन लढवलं त्याच पद्धतीने महाराष्ट्रामध्ये इलेक्शन आम आदमी पार्टी लढवणार आहे.
नागपूरची स्थिती काय असणार आहे? बारा विधानसभा सीट आहे, बारा विधानसभा सीटवरून तुम्हाला नागपुरात खाता उघडताना दिसतंय का?
बिलकुल नागपूर शहरातही खातं उघडेल आणि नागपूर ग्रामीणमध्ये खातंही नाही उघडणार, चांगली लढत मिळणार आहे. तुम्ही तुम्ही बघून घ्याल इलेक्शन कशा प्रकारे आम आदमी पार्टी लढेल.
खूप खूप धन्यवाद आपण आपला वेळ दिल्याबद्दल. तर आम आदमी पक्ष एकंदरीत महाराष्ट्रात दोनशे अठ्ठ्याऐंशी सीटवर जे आहे निवडणुका लढत आहे. या संदर्भात आपण भूषण ढाकुलकर आणि ऋषभ वानखेडे जे उमेदवार आहे काटोलमधून आणि भूषण ढाकुलकर हे एकंदरीत प्रदेश संघटन मंत्री आहेत, यांच्याशी आपण चर्चा केली आणि त्यांचं असं नेमकं मत आहे की यंदा महाराष्ट्रात खातं नाही तर मोठ्या प्रमाणात सीट जे आहे आम आम आदमी पार्टी जे आहे महाराष्ट्रात निवडून आणणार आहे. आपण पाहतो Nagpur Samachar twenty four. नमस्कार.